बातमी जतमधून. जत तालुक्यातील मोरबगी येथे मारहाण करून गाडी आडवी लावून सोनारास लुटले, कारही पळवली. उमदीहून विजयपूरला कामानिमित्त जात असताना मोरबगी गावच्या अलीकडे नव्याने बांधकाम सुरू असलेल्या ब्रिजवर एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट कारने अनिल अशोक कोडग, वय वर्ष 35, व्यवसाय सोने चांदी व्यापार, राहणार लोखंडे नगर उमदी याच्या गाडीस आडवी गाडी मारून चार अनोळखी व्यक्तीकडून काठी व रॉडने मारहाण करून जखमी करत गाडीतील 3 लाख रोख रुपये, 1 तोळ्या सोन्याची अंगठी, मोबाईल तसेच कारही जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना सोमवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी कोडग यांच्या ड्रायव्हरला दगडाने मारहाण केल्याचेही त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यांच्याकडील 50,000 रुपयाची सोन्याची अंगठी, गाडीतील 3 लाख रुपये, 6,50,000 रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा गाडी, त्याचा क्रमांक KA 19 MG 5644, 30,000 रुपये किमतीचा आयफोन, त्याचबरोबर 5,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल फोन असे एकूण 10,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्याद या ठिकाणी उमदी पोलिसात दाखल झाली आहे. संशयित आरोपींच्या शोधासाठी सांगलीचे LCBचे पथक दाखल झाले. उमदी पोलीस आणि LCB पथकाकडून आणि काही संशयितांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते.